नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण मुलांना मधल्या वेळेमध्ये काहीतरी चटपटीत मसालेदार असं खाण्यासाठी आज आपण अगदी छान अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी छान खुसखुशीत असे घरच्या घरी अगदी परफेक्ट मार्केटमध्ये जसे आपले मसालेदार शंकरपाळे मिळतात बदामी आकाराची, सॉरी काजू आकाराची, अगदी तसे परफेक्ट घरी कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले मसालेदार काजू आकाराचे शंकरपाळी हे तयार आहे. तर सर्वात आधी आपण काय करायचं, एक कढई घ्यायची किंवा आपल्याला ज्या भांड्यामध्ये कणिक मळायचे ते भांडं घेऊन त्यामध्ये लगेच ह्या पद्धतीने बरोबर 2 कप मैदा आपण गाळून घेणार आहोत. कधीही आपल्याला हे शंकरपाळे बनवताना मैदा हा वापरून वापरा, त्यामुळे काय होतं अगदी छान खुसखुशीत असे आपले शंकरपाळे हे तयार होतात, म्हणजे मैदा हा हलका होतो. तर आपला मैदा हा गाळून तयार झाला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मध्यम आकाराचा 1 चमच्यावर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ आपण टाकून घ्यायचं अंदाजाने. लगेच याच्यामध्ये 1 चमच्यावर ओवा घेऊन हातावरती क्रश करून ह्या पद्धतीने आपण यामध्ये ओवा देखील घालणार आहोत. आणि आता यामध्ये आपण नेहमीचा आपल्या खाण्याचा सोडा अगदी चिमटीभर आपण घालणार आहोत, अजिबात जास्ती घालून घेऊ नका, त्यामुळे अगदी तेलकट देखील आपले होण्याची शक्यता राहते, म्हणून अगदी व्यवस्थित प्रमाणशीर असा सोड्याचा वापर करा. तर हे संपूर्ण साहित्य घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण जे काही इन्ग्रेडियंट्स घातले ते संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतले. हे छान मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपलं नॉर्मल यामध्ये 2 ते 2.5 चमचे आपण तेल हे घालणार आहोत. तर याआधी आपण फक्त 2 चमचे तेल हे घातले, नंतरून गरज वाटली तर आपण यामध्ये तेल हे घालूया. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मैद्याला आता हे तेल चोळून घेणार आहोत. जेवढं परफेक्ट आपल्या मैद्याला तेल लागेल तेवढे छान आपले जे शंकरपाळे असतात ते तयार होतील. तर तळ हाताने या पद्धतीने आपण एक एक मैद्याच्या कणाला आपलं अगदी परफेक्ट असं आपलं तेल हे लागून तयार झाले. पुन्हा मी अर्धा चमचेवर तेल हे घातलं तर बरोबर 2 कपसाठी 2.5 चमचे तेल हे मी वापरले. हाताने मोठी करून बघा, जर आपली मुठी व्यवस्थित होत नसेल, गोळा बांधला जात नसेल तर पुन्हा आणखी थोडंसं तेल घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये आता आपण अगदी नॉर्मल पाणी थोडं थोडं घालत याची कणिक ही मळून घेणार आहोत. जर तुम्ही एकाच वेळेस पाणी टाकून याची कणिक मळून घ्याल तर मैदा हा लवकर सेट होत नाही, म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालत अगदी छान अशी घट्टसर याचं कणिक आपण मळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण कणिक हे मळून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा याला थोडंसं तेल लावून आपण चोळून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी छान अशी आपली कणिक ही मळून घ्यायची मैद्याची. जेवढी परफेक्ट आपली कणिक मळून होईल ना तेवढं छान असे आपले शंकरपाळे हे तयार. तर मी 2 ते 3 मिनटं तिला छान चोळून घेतली, मऊसूत होईपर्यंत. लगेच यामध्ये आपण आता मध्यम आकाराचा गोळा हा घेऊन घेणार आहोत. आता आपल्याला कितपत पोळी लहान मोठी बनवायची त्यानुसार आपण गोळा हा कणकेचा घेऊन घ्यायचा आणि त्यानंतर लगेच आपण मैदा लावून याची जाडसर अशी पोळी लाटून घेणार आहोत.
याची जी पोळी आहे ना आपल्याला अगदी बारीक अशी लाटून घ्यायची नाही, तर कमीत कमी अर्धा इंचपर्यंत आपल्याला याची जाळी ठेवून याची पोळीही लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण आता याची पोळीही लाटून घेऊया. जर आपण बारीक केले ना ते कडक होण्याची शक्यता असते, म्हणून थोडी जाडसर ठेवा, त्यामुळे छान खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे हे तयार होतात. नक्की तुम्ही अशा पद्धतीने घरी करून बघा, अगदी छान मसालेदार परफेक्ट मार्केट स्टाईल आपल्याला हे घरच्या घरी आपण करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपली ही पोळी ही लाटून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या नेहमीच्या औषधांची जे बाटलीची झाकण असतात त्या झाकणाने आपण आता आकार देऊन घेणार आहोत. जर तुम्हाला त्या आकाराने करून द्यायचे नसतील तर डायरेक्ट स्क्वेअर आकाराने किंवा डायमंड शेपने देखील आपण कट करून घेतलं तरी काही हरकत नाही. पहिलं आपलं ह्या पद्धतीने निघतं आणि दुसरं आता आपल्याला कसा हवा आहे आकार, लहान मोठा, ते आपल्या आवडीनुसार आपण याला कट करून घ्यायचं. अगदी सहज कट होतो, अजिबात त्रास वगैरे होत नाही आणि एकमेकांना चिपकत देखील नाही. तर एका वेळेस करायला सुरुवात केली तर नंतर अगदी पटपट अशी हे शंकरपाळी हे तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पिठाचे हे शंकरपाळे तयार करून घेऊया आणि एका मोठ्या ताटामध्ये पसरट भांड्यामध्ये ह्या पद्धतीने आपण याला काढून घ्यायचं. हे थोडंसं याचं जे आवरण असतं ना ते सुकलं ना तळताना अगदी छान असे आपले ते शंकरपाळी हे तयार होतात. म्हणून या पद्धतीने आपण अगदी पसरट असं आपण यांना टाकून घेऊया. अशा आता आपण संपूर्ण तयार करून घेऊ. तर आता आपले संपूर्ण तयार झाले. आता हे आपले संपूर्ण तयार झाल्यानंतर काय करायचं, लगेचच आपण आता साईडला तेल हे गरम करून घेऊया. तर आता लगेच आपण यांना तळायला घेऊया. साईडला मी कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल हे तापल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडासा तुकडा टाकून बघूया. आता आपल्याला जे आता तेल आहे अगदी जास्ती कडक गरम करून घ्यायचं नाही, फक्त हलकीसे गोळा टाकल्यानंतर तो लगेच वर येत असेल इथपर्यंतच आपल्याला तेल हे तापून घ्यायचं. जर आपण जास्ती तेल तापलं तर याचा कलर लगेच बदलतो, ते लगेच वरून तळून होतात पण आतपर्यंत ते तळून होत नाही. आणि बघू शकाल मी चाळणीने आता टाकले, अजिबात आपल्याला चाळणी ही लगेच लावायची नाही, त्यामुळे त्यांचा शेप बिघडू शकतो. जसजसे ते तळतात ना अगदी सहज ते मोकळे होतात आणि अगदी सहज ते तेलावरती तरंगायला लागतात. तर अशा पद्धतीने तेलात पूर्णपणे ते तरंगायला लागल्यानंतरच आपण यामध्ये झारा घाला आणि त्यानंतर एकसारखा ह्या पद्धतीने झारा हलवत आता आपल्याला मंद आचेवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत आता आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी आवडून खातील आणि आपण नेहमी घरच्या घरी अगदी चांगल्या तेलात आणि चांगल्या याच्यात बनवून घेऊ शकतो. तर याला मी अगदी ह्या पद्धतीने हलवत मंद आचेवरती छान ह्या पद्धतीने आपण याला तळून घेतलं. जेवढं मंद आचेवरती आपण याला तळून घेऊ, जेवढं जास्ती वेळ लागेल तेवढे आतपर्यंत छान ते तळून होतात आणि अगदी परफेक्ट असे आपले मार्केट स्टाईल, हॉटेल स्टाईल आणि घरच्या घरी अगदी परफेक्ट असे आपण याला बनवून घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीचा कलर येईपर्यंत आपण यांना तळून घ्यायचा आणि लगेच आपण आता यांना काढून घेऊ.
तर अजिबात तेलकट वगैरे होत नाही, अजिबात तेल वगैरे पित नाही, अगदी छान असे आपले हे तयार होतात. तर लगेच आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ह्याच पद्धतीने आपण काय करणार आहोत, आता संपूर्ण तळून घेणार आहोत. लगेचच आपण यामध्ये आता दुसरी बॅच देखील टाकून घेतली. अजिबात झाऱ्या न लावता त्यांना आपण आता तेलामध्ये त्यांचं त्यांचं अगदी वरती येऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपण याला झाऱ्या टाकून त्याला हलवत तळून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने मी आता संपूर्ण शंकरपाळे हे तळून घेतले, अगदी छान असे तयार आहे. आता यांना चटपटीत बनवण्यासाठी आपण आता मसाला हा तयार करून घेऊया. मसाला बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. अगदी स्पेशल आणि अगदी छान सिक्रेट असा हा मसाला आहे. अगदी परफेक्ट चविष्ट असे आपले हे शंकरपाळ्यांची चव ही दुप्पटीने वाढते, एवढा छान हे तयार होतात. तर 2 वाटी याच्यासाठी मी आपले छोटेसे 2 चमचेभर काळे मिरे घेतले. मंद आचेवरती आपण यांना भाजून घेणार आहोत. अगदी जास्त वेळ देखील आपल्याला भाजून घ्यायचे नाही. लगेचच आपण आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेचच 1 ते 1.5 चमचभर इथे मी आता चमच्याभर जिरे घेतले. जिरे देखील आपण मंद आचेवरती छान हलकासा वास येईपर्यंत याला देखील आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीनेच आपण आता जिरे देखील भाजून घेतले आणि जिरे आता आपले भाजून झाल्यानंतर लगेच ज्या प्लेटमध्ये आपण मिरे काढले पण यांना देखील आपण वेगळं काढणार आहोत. यांना दोघांना वेगवेगळे आपण काढून घेणार आहोत, म्हणून एकत्र करून घेऊ नका. त्यानंतर लगेचच अगदी छोटी वाटीभर यामध्ये कसुरी मेथी घेऊन हिला देखील आपण भाजून घेणार आहोत. तर तिला देखील आपण छान कुरकुरीत होईपर्यंत हिला आपण भाजून घेणार आहोत. हाताने तुम्ही चुरून बघा, अगदी सहज चुरली जात असेल तर तोपर्यंत आपण हिला भाजून घ्यायची. लगेच गॅस बंद करून घेऊया. लगेच आपण आता जे भाजलेलं साहित्य होतं ते आता काढून घेणार आहोत. डायरेक्ट मिक्सरला फिरून घेऊ नका. ह्या पद्धतीने अगदी छान जाडसर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये काढून सर्वात प्रथम आपण काळे मिरे हे ह्या पद्धतीने काढून घेणार आहोत. छान त्याचे पावडर होईपर्यंत आपण काढून घेऊया. ह्या पद्धतीने आपलं पावडर होईपर्यंत आपण यांना काढून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच आपण चाळणी घ्यायची आणि चाळणीने हे पावडर गाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं तयार केल्यानंतर लगेच राहिलेला भाग देखील आपण ह्याच पद्धतीने पुन्हा काढून घेऊ. त्याचं पावडर तयार करून घेतले. जिरेचं देखील आपण ह्याच पद्धतीने काढून लगेचच चाळणीने याला गाळून घ्यायचं. कस्तुरी मेथी अगदी सहज आपल्याला अजिबात काढून घेण्याची गरज नाही, हाताने अगदी सहज ही चुरली जाते. तर ह्या पद्धतीने काय करायचं, हाताने चुरून घ्यायचं चाळणीमध्येच आणि लगेचच हे पावडर आपण गाळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपले जे काय आपण भाजून घेतलेले मसाले होते आपण चाळणीने याला चाळून याचा पावडर तयार करून घेतले. आपलं हे पावडर तयार करून झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये पुन्हा आणखी काही इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत. तर आपलं संपूर्ण गाळून झाले मसाले हे गाळून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण नेहमीचं नॉर्मल अगदी थोडंसं मीठ यामध्ये आपण टाकलं आहे. त्यानंतर लगेच 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, आपल्या आवडीनुसार थोडंफार आपण आमचूर पावडर आंबट कसं हवं आहे त्यानुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. लगेच अर्धा चमच्याभर यामध्ये आपण नेहमीच आपल्या घरातलं काळं मीठ आपण यामध्ये टाकून घ्यायचं. काळं मीठ घातल्यानंतर अगदी थोडंसं हिंग घातल्यानंतर काय करायचं, आता हा मसाला आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचा. डायरेक्ट पुन्हा याला चाळून घेतलं तरी काही हरकत नाही चाळणीने, नाही तर ह्या पद्धतीने आपण चमचेच्या सहाय्याने हाताने व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून जे संपूर्ण आपण इंग्रेडियंट घातले ते व्यवस्थित मिक्स व्हायला हवे. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून आपला अगदी छान स्पेशल असा हा मसाला तयार झाला आहे. आणि आपले जे शंकरपाळे होते ते देखील अगदी गरम गरम, जेवढे गरम गरम शंकरपाळ्यांमध्ये आपण हा मसाला लावू ना तेवढे छान असे आपले जे मसाला आहे तो अगदी छान व्यवस्थित लागतो. तर लगेच मी एका मोकळ्या भांड्यामध्ये शंकरपाळे काढून घेतले आणि जो मसाला तयार केलेला आहे आपण आता तो यामध्ये टाकून घ्या. अगदी पहिले व्यवस्थित थोडासा घाला आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित लावून घ्या. पुन्हा एक अर्ध खाऊन बघा. त्यानंतर जर आपल्याला मसाल्याची चव थोडंफार कमी वाटत असेल तर पुन्हा आपण यामध्ये टाकून घ्या. जर तुम्हाला तिखट पण हवं असेल तर थोडंसं लाल तिखट देखील आपण यामध्ये घातलं तरी काही हरकत नाही. अगदी छान 2 ते 3 महिने टिकणारे, अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी छान असे आपले परफेक्ट मसालेदार नमकीन असे शंकरपाळे, काजूच्या आकाराचे शंकरपाळे हे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून विकू देखील शकतात. अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट मार्केटसारखे हे घरी आपण तयार करून घेऊ शकतो. अगदी छान असे आपले तयार आहेत. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. बघू शकाल अगदी सहज आपण तोडून घेऊ शकतो. एवढे छान खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे हे तयार आहे.